नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी एच एम एसचा कट ऑफ बघतोय, कारण बऱ्याच व्हिडिओला कमेंट होत्या की सर बी एच एम एसच्या कट ऑफवर व्हिडिओ बनवा. मित्रांनो, जर बी एच एम एसचा विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंटचं B H M S college आहे तर ते फक्त एक आहे जळगावला, आणि या कॉलेजचा जो कट ऑफ आहे कॅटेगरीनुसार आणि प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ, तर या दोन्हींमध्ये आपण थोडं कम्पेअर करूया. मागच्या वर्षी काय झालं की सी ई टी सेलचा एक ऑल इंडिया कोटा होता, तर त्यामधून फर्स्ट राऊंडला क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा बी एच एम एसला ॲडमिशन मिळाली. पण आता यावर्षी नेमकं काय होऊ शकतं, एस एम एल जो आहे तर त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत कॅटेगरीनुसार की जे चांगल्या स्कोअरचे दिसत आहेत, तर या विद्यार्थ्यांनी जर का बी एच एम एस घेतलं तर यावर्षी बी एच एम एसच्या कट ऑफवर या वाढत्या कॉम्पिटिशनचा काय इफेक्ट होईल तर ते बघूया. सुरुवातीला तर कॅटेगरी एस टी जी आहे तर त्यामध्ये जवळपास समजा एस एम एलचा जर का आपण विचार केला तर गव्हर्नमेंट बी एच एम एससाठी तीनशे सदोतीस हा सेफ स्कोअर निघतोय, three three seven, okay, category S T. आणि हेच जर आपण प्रायव्हेटचा विचार केला कॅटेगरी एस टीसाठी तर एकशे चौऱ्याण्णव मार्क्स जे तर ते एस टीवाल्यांना थोडे सेफ झोनमध्ये ठेवतायत बी एच एम एससाठी. आता हेच जर आपण विचारात घेतलं कॅटेगरी एस सीसाठी तर एस सीसाठी जो कट ऑफ निघतोय प्रायव्हेट कॉलेजचा तर तो दोनशे पासष्ट टू सिक्स फाईव्ह एवढा निघतोय. आणि हेच जर आपण गव्हर्नमेंटचा विचार केला तर हा कट ऑफ जवळपास चारशेच्या वर जातोय एस एम एलचा विचार करता. ओके, आता यानंतर जर समजा आपण एक विचार केला व्ही जे या कॅटेगरीसाठी तर व्ही जेसाठी जे प्रायव्हेट कॉलेज आहे तर ते दोनशे अठ्ठावन्न पर्यंत अलॉटमेंटचे चान्सेस आहेत. आणि प्रायव्हेट कॉलेज बोलतोय मी, गव्हर्नमेंटसाठी व्ही जेसाठी चारशे बारा प्लस एवढा सेफ स्कोअर निघतोय. लक्षात घ्या, बी एच एम एसचा एक ऑल इंडिया कोटा असतो सी ई टी सेलचा. C E T cell all India quota दोन हजार रुपये रजिस्ट्रेशन फी असते, पन्नास हजार रुपये डिपॉझिट असतं. डबल ए ट्रिपल सी मी म्हणत नाही, मी सी ई टी सेलचा ऑल इंडिया कोटा बोलतोय. या कोटामधून पहिल्या राऊंडला बी एच एम एस हे क्वालिफाय मार्क्सवर सुद्धा मागच्या वर्षी मिळालं, यावर्षी सुद्धा तसे चान्सेस बनू शकतात. पण C E T cell all India कोटामध्ये government B H M S college जे की फक्त एकच आहे तर ते नसतं, बाकीचे सगळे colleges C E T cell A I Q कोटामध्ये तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी उपलब्ध होतील. आता यामध्ये जर आपण एक विचार केला एन टी बी या कॅटेगरीचा तर दोनशे त्रेचाळीस एवढा प्रायव्हेटचा सेफ स्कोअर निघतोय आणि एन टी बीसाठी चारशे चाळीस एवढा सेफ स्कोअर आहे गव्हर्नमेंट कॉलेजचा. आता हेच जर आपण एन टी सी विचारात घेतली तर तीनशे शहाण्णव एवढा सेफ स्कोअर आहे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी आणि प्रायव्हेटसाठी दोनशे सत्तर प्लस एवढा सेफ झोन निघतोय. आता जर आपण एन टी डीचा विचार केला तर प्रायव्हेटसाठी दोनशे साठ मार्क आणि गव्हर्नमेंटसाठी चारशे साठ प्लस मार्क्स लागतील एन टी डी वाल्यांना. आता जर समजा आपण ओ बी सीचा विचार केला तर चारशे चाळीस प्लस गव्हर्नमेंटसाठी सेफ झोन निघतोय आणि हेच आपण ओबीसीचा जर प्रायव्हेटचा विचार केला तर दोनशे अडुसष्ट एस एम एलनुसार मी हे सगळं कॅल्क्युलेट केलेलं आहे. यामध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो, कारण हे एक प्रेडिक्शन आहे. तर त्यामुळं जे पण विद्यार्थी पालक कमेंट करतील की सर असा कट ऑफ कसा येईल बी एच एम एसचा, तर त्यांनी माझं एक वाक्य ऐका, हे प्रेडिक्शन आहे, यामध्ये दहा पंधरा मार्काचा डिफरन्स येऊ शकतो. आता ओबीसीचा दोनशे अडुसष्ट सांगितला आहे मी प्रायव्हेटचा. आता ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे, प्रायव्हेटला ई डब्ल्यू एसच्या सीट नसतात, पण गव्हर्नमेंटला ई डब्ल्यू एसच्या सीट असतात. चारशे पंचेचाळीस एवढा ई डब्ल्यू एसवाल्यांचा सेफ झोन निघतोय. आता हे गव्हर्नमेंटचं झालं बी एच एम एसचं, ई डब्ल्यू एसचं. ओपनसाठी चारशे बेचाळीस प्लस एवढा सेफ झोन निघतोय. ओपनचा प्रायव्हेटचा जो कट ऑफ निघतोय तर तो जवळपास दोनशे साठ प्लस निघतोय. आता हे सगळं प्रेडिक्शन होतं. एस ई बी सी तर ही जी कॅटेगरी आहे तर यांना सुद्धा अडीचशे प्लस मार्क्स लागतील प्रायव्हेट बी एम एससाठी, आणि जे government B sorry B M S नाही बी एच एम एससाठी, आणि जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे बी एम एसचं बी एच एम एसचं त्याला चारशे चाळीस प्लस एस ई बी सीवाल्यांना लागणार. आता हे सगळं प्रेडिक्शन होतं, यामध्ये थोडाफार चेंज होऊ शकतो. पण आता या दरम्यान एक कोर्स बी एन वाय एस, जर तुम्ही क्वालिफाय जरी नसाल नीटमध्ये तरी सुद्धा तुमची ॲडमिशन कर्नाटक राज्यामध्ये बी एन वाय एसला होऊ शकते. आता हा जो कोर्स आहे तर हा एक डिग्री कोर्स आहे, B M S B H M S सारखाच आयु या कर्नाटक राज्यामध्ये असलेला हा कोर्स.